नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव सूरज आहे. ही गोष्ट साधारणतः काहीच दिवसांपूर्वीची आहे. माझं सतत बाहेरगावी काम असायचं, त्यामुळे मी सतत ह्या ना त्या गावी माझं जाणं येणं असायचं. त्यामुळे घरापासून मी खूपच लांब राहायचो आणि बाहेर गेलो की मला खूपच इच्छा व्हायची, मात्र इकडे कोणी नसायचं. मात्र घरी असलो की घरी घरचे असायचे आणि बाहेर इकडे आठ आठ कधी कधी महिना महिना मला इकडे राहायला लागायचं आणि मला दम निघत नव्हता. असंच मी एकदा बाहेर फिरत होतो आणि मला खूप कंटाळा आला होता, म्हणून इथे जवळच बाग आहे आणि संध्याकाळचे पाच सहा वाजले होते. वातावरण पण खूपच मस्त होतं, म्हणून म्हटलं की बाहेर फिरून यावं. आणि गेलो असताना तिथे एक तरुणी सारखी मला पाहत होती आणि मग मी पण तिला टक लावून पाहू लागलो. दिसायला खूपच देखणी आणि सुंदर पण होती. तिला समजलं होतं मी पण तिला पाहतोय. ती स्वतःहून मला हसली आणि येऊन माझ्या बाजूला बसली होती. बोलता बोलता चांगला विषय निघाला आणि मग मी तिला विचारलं, माझ्या येथे का फ्लॅटवरती मी तसा एकटाच इथे आहे. ती म्हटली हो. आणि मग तिला घेऊन आलो. त्या रात्री दिवस रात्रभर ती माझ्याजवळ होती. तिने काय काय माझ्याकडून आनंद घेतला आणि कसे तिची शांत करून मला एक वेगळं सुख दिलं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज आहे. मी दिसायला देखणा तर होतोच, त्याच्यासोबत नियमितपणे मी स्वतःकडे शरीराकडे लक्ष द्यायचो आणि त्यामुळे अगदी मी धिप्पाड आणि स्वतःला व्यवस्थित ठेवत असायचो. नमस्कार मित्रांनो, मी सूरज आहे. तसं तर मला एवढा काही पहिल्यापासून सवय नव्हती. माझं लग्न तर वेळेवर झालं होतं, मात्र घरी बसून तर काही होणार नव्हतं, म्हणून मग मी बाहेरगावी कामाला लागलो होतो. तिथे फॅमिली घेऊन जाऊ शकत नव्हतो, कारण की एवढी घरची पण परिस्थिती चांगली नव्हती आणि एवढा मला काही म्हणावा असा पगार पण नव्हता. त्यामुळे मी विचार केला की मी स्वतः जाईन. सुरुवातीला आठ दिवस मी तिथे ट्रेनिंग घेतली आणि चांगलं मला काम लागलं होतं. मग काय, मला तिथेच राहावं लागणार होतं. आता शहरात घरचे सगळे गावाकडे, आई वडील तर गावाकडे असायचे, त्यांना शहरातलं जमायचं नाही आणि घरच्यांना पण मी नेऊ शकत नव्हतो. पगार वेळेवर तर होत असायचा, पण एवढा काही पगार म्हणावा असा नव्हता.
मग काय, मी ते राहू लागलो. जेवणा खावणाचं तर मला स्वतःला जेवण बनवता येतं. बाहेर जर मेस लावायची तर खूप पैसे लागतील. म्हणून मग मी असा विचार केला की मी स्वतःच हाताने जेवण बनवेन. तशी मला सवय आहे जेवण बनवण्याची. ह्याच्या आधी मी असं मित्रांसोबत राहायचो, त्यावेळेस जेवण बनवत असायचो. आणि आता मात्र मला दम निघत नसायचा. इकडे सुंदर आणि देखणी कोणी पाहिली तर मला वाटायचं की आताच असावं. मी तसं फोनवर रोज बोलत असायचो. मग माझं मन झालं का मग मी मला वाटेल ते करत असायचो. त्या दिवशी मला चांगलं आठवतं आहे, ऑफिसला सुट्टी होती आणि दिवसभर मला काही करमत नव्हतं. एका दिवसासाठी कशाला गावाकडे जायचं, म्हणून मग मी विचार केला की आज आपण रूमवरतीच राहूया. मग काय, वेळ होता आणि जेवण पण माझं लवकर झालं होतं. संध्याकाळचे साडेसात आठ वाजले असतील. आमच्या बाजूला गार्डन आहे. विचार केला जाऊन बागेमध्ये तेवढंच मन हलकं होईल, घरची आठवण तर आपल्याला येणार नाही. कारण की इकडे राहून मला घरची खूपच आठवण यायची आणि असं वाटायचं की कधी घराकडे जातोय वगैरे. सणाला तसं मी घराकडे जाणारच आहे. मग मी जाऊन बागेमध्ये बसलो होतो. मोबाईल पाहत होतो, मात्र मोबाईलमध्ये काही मनच माझं लागत नव्हतं. मी आजूबाजूला पाहू लागलो. मी एकटा होतो. सगळेजण आपापल्या जोडीदारासोबत असायचे. मात्र मी एकटा असल्यामुळे मला खूपच असं वेगळंच वाटत होतं. इकडे तिकडे पाहिलं, माझ्याच बाजूला एक तरुणी बसली होती. खूपच दिसायला देखणी आणि सुंदर होती. मी विचार केला ती माझ्याकडे कशाला पाहिल. मी तिला खूप वेळ पाहत होतो हे तिला समजलं होतं. आणि मग काय, ती पण मला अशीच टक लावून पाहू लागली. मी सुरुवातीला लाजलो. म्हटलं उगीच काही नको आणि काही व्हायला नको. तिला जर नाही आवडलं तर सगळ्यासमोर माझा अपमान पण करेल आणि माझ्यावर ओरडेल. मात्र ती स्वतःहून माझ्याकडे पाहिलं आणि स्वतःहूनच ती माझ्याकडे पाहून हसली. मी थोडासाच गालात हसलो. मला वाटलं की दुसरं कोणाला तरी पाहत असेल. मात्र मी इकडे तिकडे पाहिलं, कोणीसुद्धा नव्हतं. त्यावेळेस ती मला समजलं की माझ्याकडे पाहते. मग आम्ही एकमेकाला इशारे केले. तिने पण मला हातवारे केले आणि येऊन माझ्या बाजूला बसली. त्यावेळेस मला खूपच भारी वाटलं आणि मग काय, मी पण मग तिला बोलू लागलो कुठली वगैरे. त्यावेळेस तिने पण मला सांगितलं, मी परगावची आहे, मात्र कामासाठी इकडे आहे. दिसायला खूपच देखणी होती. मी मात्र थोडंसं अवघडल्यासारखं तिला बोलत होतो. ती मात्र मनमिळाऊपणे अगदीच चांगलं असं बोलत होती. मी तिला खूप बोललो आणि शेवटी म्हटलं, तू खूपच सुंदर आहे, तुला मी आवडलो का? ती म्हटली, हो, तुम्ही मला खूप आवडला आहात. त्यावेळेस मी म्हटलं, मी तसा रूमवरती एकटाच आहे आणि कोणी माझ्या रूमवरती नाही सोबत, तू येशील का? हिंमत करून मी ते बोललो आणि तिने लगेच होकार दिला. मला पण.
खूप इच्छा आहे. मी इथे अनोळखी आहे, त्यामुळे माझं कोणी मित्र वगैरे नाही. त्याच्याने तरी का होईना आपल्यामध्ये मैत्री होईल. मला आवडेल तुमच्या रूमवरती यायला, असं ती मला म्हटली. मग काय, मी लगेच तयार झालो आणि तिला घेऊन मी माझ्या गाडीवर माझ्या फ्लॅटवरती आलो. फ्लॅटवरती तसा मी एकटाच होतो आणि तिला मी घेऊन आलो. ती माझ्या डोळ्यासमोरून जाता जात नव्हती. कधी एकदा रूमवर पोचतोय असं झालं होतं. मी तिला जेवणासाठी विचारलं तर ती म्हटली, मी जेवण करूनच बागेमध्ये फिरायला येते. तर मी म्हटलं बरं ठीक आहे. रूमवरती गेलो आणि दरवाजा लावला. मी तिला नाव विचारलं, तिने तिचं नाव अनुजा सांगितलं. तशी ती इकडची आमच्या इकडची होती हे वाटत नव्हतं तिच्या बोलण्यावरून. ती खूपच लांब गावची आहे हे मला समजलं होतं. तर ती म्हटली की मला पण आज सुट्टी होते. तिने कुठे कामाला आहे सांगितलं. ती माझ्या आजूबाजूलाच कंपनीमध्ये कामाला होती. रूमवरती आलो आणि दरवाजा बंद केला. सुरुवातीला थोडंसं बोललो आणि तिचा हात मी हातात घेतला. अगदी वेगळेपणा होता तिच्यामध्ये. कमालीची दिसायला देखणी आणि स्वतःला व्यवस्थित तिने ठेवलं होतं. मी मात्र आता दम धरू शकत नव्हतो. मी मात्र चालू झालो. ती पण आता मला चांगली साथ देऊ लागली होती. तिचं ते सौंदर्य मी मात्र माझ्या जवळ साठवून ठेवण्यासारखं तिला जवळ घेत होतो. हळूहळू करत चांगलंच वेगळ्या प्रकारे मी तिला सुख दिलं. तशी ती वेडीपिशी झाली. तुमची करण्याची पद्धत खूपच निराळी आहे हो, असं ती मला म्हटली. मी म्हटलं हो, तू आज भेटली बघ तुला किती शांत करतो. त्या दिवशी रात्रभर मी तिला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होतो. तरी पण माझं मन काही भरत नव्हतं. त्यावेळेस मी म्हटलं आजच्या दिवस इथेच थांब. ती म्हटली अहो पण मला उशीर होईल. मी म्हटलं थांब ना, मी तुला सोडतो दुपारी. मग काय, सकाळी पुन्हा आम्ही चालू झालो. त्या रात्री आणि दिवसभर मी चांगलाच माझा शीण घालवला आणि वेगवेगळ्या प्रकारे तिला शांत केलं. ती म्हटली पहिल्यांदाच तुम्ही असाल एवढं मला भरभरून प्रेम केले, नाहीतर ह्याच्या आधी कोणी एवढं मला प्रेम केलं नाही. त्यावेळेस मी म्हटलं आता आपलं भेटणं रोजचंच होईल. मग काय, तिचं आणि माझं आता रोजचंच चालू झालं. सतत बाहेर राहण्याचा मला फायदा झाला. आज नवीन मला मैत्रीण भेटली. तिला मी रोजच घेऊन यायचो आणि रात्रभर आनंद द्यायचो. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.